काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला? ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरु माऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरु माऊलीचा आपल्या साऱ्यांना. नुसते दर्शनही पुरेसे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा श्रीपाद प्रभूंवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. श्रीपाद प्रभू म्हणतात, बाळांनो, ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोहोचते. म्हणून तळमळीने मला आवाज द्या. तुमच्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुलतेचे, तळमळीच्या भावनेचे बळ द्या. बघा, त्यानंतर तुमचा प्रत्येक शब्द आणि शब्द कसा प्रत्यक्षात प्रकट होईल, कशा पद्धतीने तुमची इच्छा मी पूर्ण करेल. विश्वास असल्यास होय विश्वास आहे, तुमची योजना छान आहे असे टाईप करा. श्रीपाद प्रभू म्हणतात, मी जरी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करेन. हा माझा तुला आशीर्वाद आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्माचा, कर्माचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. भक्त कुठल्याही कुळातला असला, कुठल्याही परिस्थितीत असला तरी दत्तप्रभूंच्या अनुग्रहाने त्याला सुखमय, आरोग्यदायी जीवन व ऐश्वर प्राप्त होते. जन्म जन्मांतरीचे कर्मबंधन मुळासकट काढून भक्तास उन्मत्त स्थिती प्राप्त करून देणे ही श्रीपाद प्रभूंची सहज लीला आहे.
guru सानिध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका कितीही वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वर सेवा समजून केली तर गुरुचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिष त्यात बदल करू शकत नाही, पण guru मात्र त्या पत्रिकेत बदल करू शकतात. जसे ड्रायव्हरला गाडी कुठेही थांबवता येते, कारण ब्रेकवर त्याचे नियंत्रण असते, पण प्रवाशाचे ते नसते. तसेच या शक्तीचे आहे. म्हणून गुरुचा अधिकार आणि आधार हा ईश्वरापेक्षा मोठा असतो. शिष्याने गुरुंना केव्हाही कोठूनही हाक मारली तरी guru त्याच्या मदतीला नक्कीच धावून जाणारच. पण त्याच्या हाकेत ती श्रद्धा, ती आतरता, ते प्रेम हे असलं पाहिजे. श्रीपाद प्रभू म्हणत आहे, अरे दैत्यातून बाहेर ये. मी कुणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. मी कुणापासून वेगळा नाही, कुणी माझ्यापासून वेगळा नाही. हे सर्व रूप माझेच आहे आणि तू सुद्धा ह्या माझ्या अस्तित्वाचा अंश आहेस. त्यामुळे कधीही कुणाचा तिरस्कार करू नको, कुणाला दुःख देऊ नको. प्रत्येकामध्ये माझे अस्तित्व आहे हे लक्षात ठेव. भगवंताला प्रिय होणे हाच खरा परमार्थ आहे. त्यातून निर्माण होणारा आनंद हा चिरंतर राहतो, नेहमी आपल्या हृदयात वास करतो आणि ह्या आनंदापेक्षा सुखमय काहीच नाही. एकदा का भगवंताची ओढ लागली की दुसरी कसली अपेक्षाच राहणार नाही. पण मनुष्याला ते मात्र समजत नाही. मनुष्य परिस्थितीमध्ये, दुःखांमध्ये अटकून राहतो. रामराया वनवासामध्ये जायला निघाले तेव्हा त्यांनी सीतामाईला बरोबर न नेण्याविषयी सांगितले. त्यावेळी सीतामाईने उत्तर दिले की, हे भगवंता, तुमच्यासह सर्व कष्ट सुखमय आहेत आणि तुमच्याशिवाय सर्व सुखभोग हे कष्टमय आहेत. सीता ही श्रीरामांची मोठी भक्त होती आणि म्हणूनच तिची अशी अवस्था होती. तिला परिस्थितीची जाणीव नव्हती.
पण आपली गोष्ट तशी नाही. आपण एकीकडे परिस्थितीवर अवलंबून आहोत आणि दुसरीकडे आपल्याला भगवंत पाहिजे. म्हणून आपण मध्यम मार्ग धरावा. तो म्हणजे हा की आपण म्हणावे, हे गुरुवर्य, माझी परिस्थिती तुझ्या इच्छेवर अवलंबून आहे. असे आपण म्हटले की परिस्थिती बदलली तरी आपला आनंद हा नेहमी टिकून राहतो. आपली जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व आपल्या गुरुवर निशंक सोपवून आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. फक्त विश्वास ठेवून कर्म करण्याची गरज आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, अरे तू फक्त कर्म करत जा, तेही अपेक्षा न ठेवता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तू केलेल्या कर्माला योग्य ते फळ देणे हे माझी जबाबदारी आहे. आणि मला माहीत आहे तुझ्यासाठी काय चांगले आहे आणि मी तुला तेच देईन जे तुझ्यासाठी योग्य आहे. ज्या गोष्टीने पुढे जाऊन तुला दुःख होणार असेल ते मी तुला कधीच देणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव. योग्य वेळ आली की तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद श्रीवल्लभांचरणी प्रार्थना.